नादातुनी हा नाद निर्मितो, श्रीराम जय राम जय जय राम. नाद निर्मितो मंगलधाम, श्रीराम जय राम जय जय राम. चैतन्यात आहे राम, श्रीराम जय राम जय जय राम. सत्संगाचा सुगंध राम, श्रीराम जय राम जय जय राम. आनंद.
महाप्रपंचच्या सर्व प्रेक्षकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, नुकतीच रामभजनाच्या व्हिडिओची जी झलक तुम्ही बघितली ते संपूर्ण रामभजन हिंदू प्रपंच आपल्या प्रपंच परिवाराच्या यूट्यूब चॅनलवर सादर करण्यात आलेलं आहे. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, चेक करा. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा. हिंदू धर्मशास्त्र, नीती, संस्कार आणि संस्कृती आपल्या पुढच्या पिढीपर्यंत नेण्यासाठी सहकार्य करा. चला मूळ मुद्द्याकडे, मूळ विषयाकडे वळूया. विषय अत्यंत महत्त्वाचा आहे, मुद्दा अत्यंत गंभीर आहे, तेव्हा काळजीपूर्वक हा व्हिडिओ नक्की बघा. सध्या एक trend चालू आहे, ghibli. हा ghibli प्रकार काय आहे, तर आपण आपला एक photo ChatGPT through upload करायचा आणि मग ghibli हे AI app आपल्याला आपल्याच फोटोचं एक प्रतिरूप देतं. अनेक जण घिबलीवरून फोटोज घेत आहेत आणि आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर ते पोस्ट करत आहेत. मात्र अनेकांना हे जमत नाही आहे. मध्यंतरी असं ऐकिवात होतं की घिबलीचा trend इतका पॉप्युलर झालेला आहे की सर्व्हर डाऊन झालेले आहेत आणि भलते संते काहीही photo आता ghibli द्यायला चालू गेलेला आहे. अनेकांच्या बाबतीमध्ये असं घडलेलं आहे. मात्र त्याच पिरियडमध्ये फिशिंग खूप जोरदार झाली, अजूनही चालू आहे. फिशिंग म्हणजे काय, तर तुम्हाला अडकवणं, तुम्हाला अडकवायचं, तुमचे पैसे लुटायचे, हा ट्रॅप आहे. अनेक जणांनी काय केलं की व्हॉट्सअप क्रमांक मिळवले लोकांचे आणि त्या व्हॉट्सअप क्रमांकावर लिंक टाकायला सुरुवात केली की जर तुम्हाला घिबलीचे तुमचे फोटोज हवे असतील, तेही फ्री ऑफ कॉस्ट, तर लिंकला क्लिक करा, तुमचे photo अपलोड करा आणि क्षणार्धात तुमचे photo तुम्हाला मिळतील, तुम्हाला वाट बघायची गरज नाही. अनेकांनी त्या लिंकला क्लिक केलं, ज्यांनी ज्यांनी क्लिक केलं त्यांच्या त्यांच्या अकाउंटवरून पैसे गायब झाले. हा ॲक्च्युली एक प्रकारचा स्कॅम आहे, हा एक प्रकारचा फ्रॉड आहे. तुम्हाला अशी कुठलीही जरी लिंक आली मित्रांनो, तर या लिंकला अजिबात क्लिक करू नका. घिबलीमुळे तुमचं अकाउंट रिकामं होण्याची दाट शक्यता आहे. यासोबतच तुम्हाला अशा सुद्धा लिंक येऊ शकतात, घर बसल्या पैसे कमा, दर तासाला तुम्ही 2000 रुपये कमवू शकता. तुम्हाला काय करायचं आहे तर फक्त गुगलवर जायचं आहे आणि आम्ही जे हॉटेल्स सांगू, जे रेस्टॉरंट सांगू त्याचा रिव्ह्यू करायचा आहे आणि त्याला 3 स्टार 5 स्टार द्यायचे आहे. एका रिव्ह्यू मागे आम्ही मला 150 रुपये देऊ, 200 रुपये देऊ असं आमिष दाखवलं जातं. तुम्हाला लिंक पाठवण्यात येते.
त्या लिंकला क्लिक केल्यानंतर, पहिला रिव्ह्यू केल्यानंतर तुम्हाला बोनस म्हणून 150 ते 200 रुपये इमिजिएट पाठवले जातात. लोकांचा विश्वास बसतो की क्या बात है, आले 200 रुपये अकाउंटला माझ्या, काही हरकत नाही आहे हे काम करायला. मग तुम्ही काम करायला सुरुवात करता. समोरून सांगण्यात येतं की अमुक अमुक इतकी इतकी रक्कम डिपॉझिट करा, जेणेकरून तुमचं हे जे 200 रुपयाचं मानधन आहे ते 2000 रुपयावर जाईल. अनेक जण यावर विश्वास ठेवतात व पैसे भरतात. त्याच्यानंतर लोकांना सांगण्यात येतं की बघा बघा, तुमचे 70,000 रुपये झालेत आता. मात्र हे 70,000 रुपये जर तुम्हाला काढायचे असतील तर तुम्हाला 15,000 रुपये डिपॉझिट करावे लागतील, कारण ते ट्रान्झॅक्शन जे आहेत ते आम्ही US डॉलरमध्ये, मग ते कन्व्हर्जन करायचं आहे, अमकं तमकं बरंच काय काय सांगितलं जातं. आपला विश्वास बसत जातो, आपल्याला ती फिगर आकर्षित करत असते, 70,000, 1 लाख वगैरे वगैरे वगैरे, आणि आपण पैसे भरत जातो बावळटासारखे आणि फसतो. एक वेळ अशी येते की समोरून नंतर आपल्याला काही उत्तरच मिळत नाही, रिप्लायच दिला जात नाही आणि तेव्हा कळतं की आपली फसवणूक झाली आहे. आपण पोलीस स्टेशनमध्ये जातो, तक्रार दाखल करतो, मात्र हे पकडले जात नाहीत. गेले पैसे, गेले तुमचे, बुडाले. तेव्हा अशा कुठल्याही लिंकला क्लिक करू नका, तुमचं बँक अकाउंट रिकामं होऊ शकतं. ghibli trend जोरात चालू आहे. हा रिव्ह्यू करण्याचा जो प्रकार आहे तो जोरात चालू आहे. यासोबतच digital arrest नावाने सुद्धा जोरदार स्कॅम चालू आहे. डिजिटल अरेस्टमध्ये तर सगळे शिकलेले सुशिक्षित लोक फसतायत. एक वकील मॅडम फसल्या याच्यामध्ये, 52 वर्षाच्या. 70 लाखांना गंडा घालण्यात आलेला आहे एकाच जणाला. कोट्यवधी रुपयांची कमाई या स्कॅमर्सनी या डिजिटल अरेस्टच्या फ्रॉडमधून केलेली आहे. सरकारने सुद्धा, शासनाने सुद्धा जनहितमध्ये काही व्हिडिओज प्रसारित केलेत, बातम्या प्रसारित केलेल्या आहेत की digital arrest नावाचा कुठलाही प्रकार भारताची कुठलीही तपासी यंत्रणा करत नाही. सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की समजा तुम्हाला जर असा एखादा कॉल आला डिजिटल अरेस्टचा, तर पहिले थोडा विचार करा ना रे, आपण आपल्या आयुष्यात खरंच असं काही केलेलं आहे का? जर आपण ड्रग्ज कन्झम्पशन म्हणा किंवा असल्या गोष्टींमध्ये कधीच गेलेलो नाहीये तर घाबरायचं कारणच काय? त्या डिजिटल अरेस्टवाल्याचा फोन आला तर चार शिव्या देऊन टाका ना. आपल्याकडे जे पोलीस सक्षम आहेत गुन्हे रोखण्यासाठी. digital arrest हा एक खूप मोठा फ्रॉड आहे, हा खूप मोठा स्कॅम आहे, ह्याच्या बळी पडू नका. ghibli trend सुद्धा चालू आहे. कुठल्याही अननोन लिंकला, अननोन माणसाने पाठवलेल्या लिंकला अजिबातच क्लिक करू नका. facebookवर सुद्धा अनेकांचे अकाउंट्स हॅक होत आहे आणि पैसे मागितले जात आहे. चांगल्या चांगल्या लोकांचं अकाउंट हॅक होत आहे आणि त्यांच्या फ्रेंड लिस्टमध्ये जे लोक आहेत त्यांना मेसेज केले जात आहेत की अरे मी अडचणीत आलेलो आहे, मला अमुक अमुक रक्कम पाठव, पैसे पाठव म्हणून. अनेक जण आपल्या सोशल मीडिया हँडलवर येऊन सांगतात सुद्धा की माझं अकाउंट हॅक झालेलं आहे, माझ्या नावाने जर कोणी पैसे मागत असेल तर विश्वास ठेवू नका.
डिजिटलायझेशन जितकं फास्ट झालेलं आहे तितक्याच चोऱ्या देखील स्मार्ट झालेल्या आहेत. कधी कधी असा प्रश्न पडतो की फोन स्मार्ट झालाय आणि माणसं मूर्ख झाली आहेत की काय? खरं आहे. आपण ह्या डिजिटलायझेशनमध्ये इतके पुढे गेलेलो आहोत, एका क्लिकवर अख्खं जग आहे आज आपल्याकडे. मात्र एकाच क्लिकवर आपण भिकारी सुद्धा बनू शकतो, आपलं बँक अकाउंट पूर्ण रिकामं होऊ शकतं, याची सुद्धा जाणीव आणि कल्पना आपल्याला असणं गरजेचं आहे. हे रोखण्यासाठी आपण काय करू शकतो, तर आपण जे ॲप आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करतो ते डाउनलोड केल्यानंतर आपण सरळ सरळ परमिशन देऊन टाकतो. कॉन्टॅक्ट वापरायची परमिशन, कॅमेरा वापरायची परमिशन, तुमचा व्हॉइस रेकॉर्डर वापरायची परमिशन, सगळ्या परमिशन देऊन टाकले. तुम्ही तुमचं लोकेशन शेअर करून टाकलेले. अहो, तुमच्या बँकचे पासवर्ड सुद्धा ते लोक हॅक करून घेतात तुमच्या फोनमध्ये शिरून. एकदा का तुमचा फोन हॅक झाला तर तुम्ही दिवसभरामध्ये कोणाशी काय बोलता हे सुद्धा सगळं कळत असतं. तुम्ही कुठे जाता, तुम्ही तुमचं फेवरेट रेस्टॉरंट कुठलं आहे, एवढंच काय, तुम्ही ज्या गप्पा मारता ना त्या गप्पा सुद्धा ऐकल्या जात आहेत. विचार करा, तुम्ही समजा एखाद्या प्रॉडक्टबद्दल तुमच्या एखाद्या मित्राशी बोलला आणि थोड्या वेळानंतर तुम्ही तुमचं सोशल मीडिया हँडल जर ओपन केलं तर तुम्हाला त्याच्यामध्ये तुम्ही ज्या प्रोडक्टबद्दल नुकतेच बोललेले आहात ना त्याच्या जाहिराती तुम्हाला दिसतील. हे कसं काय आहे, हे कशाला होतंय सगळं? त्याचं कारण असं आहे की कोणीतरी तुम्हाला ऐकतंय मित्रांनो, कोणीतरी ऐकतंय. तेव्हा ॲपला परमिशन्स देऊ नका. जेवढे गरजेचे ॲप आहेत आपले तेवढेच ठेवा मोबाईलमध्ये, नाही तर मग मनाची तयारी करून ठेवा की एक दिवस आपलं बँक अकाउंट रिकामं होणार आहे आणि आपण भिकारी बनणार आहोत. जर लुटलं जायचं नसेल, फसायचं नसेल तर या गोष्टी पाळणं अत्यंत गरजेचं आहे. आपली कुठलीही व्यक्तिगत माहिती कुठल्याही सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर जाहीर करू नका, काही गरज नाहीये याची. आज मी इकडे जाणार आहे, उद्या मी तिकडे जाणार आहे, कशाला सांगत बसता लोकांना प्लॅन तुमचं? लहान मुलांच्या बाबतीमध्ये तर विशेष काळजी घ्या. माझ्या पोराला अमुक आईस्क्रीम आवडतं, तमुक आवडतं, हे टाकू नका सोशल मीडियावर. वॉच ठेवतात लोक, मग तेच त्याचं आवडतं आईस्क्रीम किंवा चॉकलेट त्याला देऊन त्याचं अपहरण होऊ शकतं. घटना घडलेल्या आहेत अशा अनेक. आपल्याकडे तर आता हे गुन्हेगार लोक crime शोज बघतायत आणि तिथून शिकतायत की आपण पकडले जाऊ नये यासाठी काय काय करायला पाहिजे. crime शोज बघून काही crime घडलेले आहेत, या सुद्धा घटना समोर आलेल्या आहेत. तेव्हा सांभाळून राहा, सावध राहा, सतर्क राहा, एवढंच सांगण्यासाठीचा आजचा हा व्हिडिओ प्रपंच करण्यात आला होता. कसा वाटला आम्हाला कमेंट मधून नक्की कळवा मित्रांनो. प्रपंच परिवाराच्या सर्व योजना सुरू झालेल्या आहेत. जिसका साथ उसका विकास या तत्वावर आपण काम करत आहोत. त्यामुळे या योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर परिवाराचे सदस्य म्हणा, परिवार वाढवण्यासाठी आम्हाला मदत करा. 8855099843 हा प्रपंच परिवाराचा व्हॉट्सअप क्रमांक आहे. आम्हाला व्हॉट्सअपवर संपर्क करा. योजना आणि सदस्य नोंदणीची सगळी माहिती आम्ही तुम्हाला देऊ.
Maha Prapanch या यूट्यूब चॅनलची सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्याला क्लिक करून केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्या या सगळ्या योजनांना पाठबळ मिळेल, सहकार्य मिळेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. सुंदर.